ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथं दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ संपूर्ण सुरू आहे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी तसेच लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांनी झालेल्या घटनेचा घोषणा देत निषेध करून आरोपीला फाशी देण्याची मागणी केली तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी ही मागणी यावेळी केली गली गली में शोर है मिंदे सरकार चोर है तसेच महायुती सरकारचा निषेध असो अशी मोठी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली अकोले तहसील कार्यालयासमोर मोठी घोषणाबाजी करत तहसीलदारांना निवेदन देण्यात आले या आंदोलनात खासदार भाऊसाहेब वाघचौरे तालुका प्रमुख मचिंद्र धुमाळ राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सुरेश गडाख महेश नवले संतोष मुतडक नितीन नाईकवाडी प्रदीप हसे प्रमोद मंडलिक शिवसेना शहर प्रमुख शिवाजी शेटे रामहरी तिकांडे बाजीराव ढगे गणेश अस्वले मंगल शेलार भावी आमदार मीनाक्षी शेंगाळ यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते अकोले टाइम्स साठी मयूर भालेराव अकोले देशात आणि राज्यात खरं म्हणजे या देशाच सरकार आणि राज्याचं सरकार पक्षीय राजकारण मतांचं राजकारण यामध्ये हे सरकार आणि या कार या देशातल्या सरकारमध्ये असलेले लोक यामध्ये खऱ्या अर्थानं गुंतलेले दिसतात मग या देशामध्ये जे काही चालू आहे ज्या नव्या नव्यानं ज्या काही घटना अन्याय असेल अत्याचार असेल हे जे चित्र आहे हे खरं या देशाला या समाजव्यवस्थेला निश्चितपणानं मान खाली घालणार आहे आणि म्हणून कलकत्त्यातली घटना असेल बदलापूरची घटना असेल युपीतल्या घटना असतील या सर्व घटनांचा जर मागावा घेतला तर निश्चितपणानं या सरकारच्या नाकर्तेपणामुळे कायदा सुव्यवस्था ढासळल्यामुळे हे सर्व काही घडतं आहे आणि म्हणून जाहीर निषेध या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं उभाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करतो आहोत सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि फास्ट ट्रॅकवर ये जे काही नराधम आरोपी आहेत यांना ताबडतोब कारवाई करावी अशा प्रकारची जाहीर मागणी आम्ही या ठिकाणी करतो आणि थांबतो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अकोला तालुक्याच्या वतीनं आज तहसील कार्यालय या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय खासदार आदरणीय भाऊसाहेब साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या सर्व महिला आणि आमचे मोठ्या प्रमाणे शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत चार पाच दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी जो काही चिमरडेनो अत्याचार अन्याय झाला त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत मित्रो ज्या चिमुरुडो बलात्कार झाला बारा बारा तास हे पोलीस स्टेशनला एफआरआय सुद्धा दाखल करून घेईना अशा प्रकारचा हुकुमशाहीचा कारभार सध्या फडणवीस साहेब गृहमंत्री यांच्या राज्यात या ठिकाणी चालू आहेत आणि म्हणून त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो आणि बदलापूर या ठिकाणी जे काही सर्वसामान्य जनता जमली त्यांनी पोलीस स्टेशन समोर मोठं आंदोलन केलं त्यानंतर रेल रोखो केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जस काही आतंकवादी आहेत अशा प्रकारचं आज या ठिकाणी कोर्टात दाखल करण्या दाखल केलं आणि त्याला हे गृहमंत्री पी सी मागतायत अरे तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांच्या छोट्या छोट्या मुलीनो अत्याचार होतोय अन्याय होतोय बलात्कार होतोय आणि त्याचा जाब मागण्यासाठी केलेलं आंदोलन त्या कार्यकर्त्यांना तुम्ही गुन्हे दाखल करतात लाज वाटली पाहिजे आणि म्हणून मित्रांनो हे जे काही महाराष्ट्राचं मिंदेंचं सरकार आहे याचा जन्मच गद्दारीतून झालेला आहे आणि ज्या सरकारचा जन्म गद्दारीतून झाला ते सरकार सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून या मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं जे काही गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब हे गृह खातं सांभाळायला अपेशी ठरलेले म्हणून तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील जो काही महिला आहेत मुली आहेत त्यांना संरक्षण द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो माझे दोन संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र बदलापूर जी घटना काल घडलेली आहे काल परवा त्या घटना हो करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी सर्व आघाडीच्या वतीनं जो काल निषेध झाला आज या ठिकाणी निषेध होतोय खरं तर ही घटना फार गंभीर आहे आणि या गंभीर दखल मात्र सरकार घ्यायला तयार नाही जेव्हा घटना घडली आरोपी माहीत असं देखील बारा बारा तास तुम्ही एफआयआर दाखल करत नाही याचा अर्थ सरळ आहे की तुम्ही पाठीशी घालताय ही शाळा कोणाची आहे शाळा जनतेला माहिती आहे शाळेत काम करणारे लोक कोण हे जनतेला माहिती आहे आणि म्हणून अशा लोकांना जर तुम्ही राजकारण म्हणून पाठीशी घालणार असाल तर खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का एका बाजूला तुम्ही लाडकी बहिणीसारखी योजना आणताय आणि काहीतरी गाजर दाखवण्याचा थोडा प्रयत्न करताय परंतु लाडकी बहीण योजना आणत असताना पंधराशे रुपयाचं आम्हीच दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा प्रकारे नरदामानी अत्याचार महिलांवर करायचे हे कुठलं राज्य आहे हे राज्य शाहू फुले आंबेडकरांचं राज्य आहे पुरोगा विचाराचं राज्य आहे ह्या राज्यामध्ये राज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेवर बलात्कार केल्यानंतर राज्या राज्या राज्याच्या पाटलाचे हातपाय तोडणाराचं राज्य आहे म्हणजे राज्यामध्ये अशा प्रकारचे घटना जर घडत असतील तर रस्ता उतरावं लागेल हा निषेध करून थांबणार नाही परंतु अशा प्रकारे शासन दखल घेणार नसेल तर जाणीपूर्वी या ठिकाणी सर्वच आम्ही पक्षाचे लोक असू किंवा पक्षाचे लोक नसू परंतु या राज्याला लोकांना मानणार घटना नाही या घटनाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे राज्यकर्ते जे आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं जसं या ठिकाणी महेश म्हटल्याप्रमाणे यांना अधिकार आलेला नाही या सरकारमध्ये राहण्याचा किंवा गृहमंत्री पदावर राहण्याचा तातडीने अशा प्रकारचं सरकार या ठिकाणी खाली झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने निषेध करून या ठिकाणी दोष आज अकोली तालुका शिवसेनेच्या वतीनं आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय वागतोरी साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये बदलापूर आणि इकडं खाली ज्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत मित्रो आपल्या सर्वांना माहीत आहेत की या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये महिला अजिबात सुरक्षित नाहीत देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांच्या संदर्भामध्ये ज्या भूमिका सरकार म्हणून घ्यायला पाहिजेत त्या घेतल्या जात नाहीत आणि म्हणून बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ त्या ठिकाणी बदलापूर स्टेशनवर सामान्य नागरिक त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि तो जो काय निषेध आपण त्या दिशी सगळ्या वृत्तवाहिन्यांवर पाहिला तो जनतेचा आक्रोश आहे या देशामध्ये या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या अक्षरशः दिंडोरे उडालेल्या आहेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्र्याची जबाबदारी आता झेपत नाहीत त्यांनी ती नैतिकतेचा राजीनामा त्या ती, नैतिकता अं ताळ्यावर ठेवून स्वतःच्या ता पदाचा राजीनामा दिला पाहिजेत एका बाजूला लाडक्या बहिणीसारख्या योजना राबवतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत अशा प्रकारची गोंधळाची स्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहेत आणि म्हणून लवकरात लवकर हे जे काही नराधामांचं पाठीशी घालणारं जे सरकार आहे हे सरकार पायाखाली तुडवण्याची गरज आहे मित्राहो या निमित्ताने एवढंच आवाहन करूया आपण सर्वजण या जनतेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे जे शिवसैनिक आहोत अशा प्रकारची परिस्थिती ज्या ज्या वेळेस आपल्या अवतीभवती आपल्या सर्वांना पाहायला मिळेल त्या त्यावेळेस आपल्या बहिणींचा असेल आयांचा असेल मातांचा असेल संरक्षण करण्याची जबाबदारी आता आपल्याला स्वतःला घ्यावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती या सरकारने या देशामध्ये निर्माण करून घेतलेल्या आहेत आणि म्हणून याच घटनेचा आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलात याचा मी तीव्र निषेध करतो आणि या नराधामांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे कारण कायद्यामध्ये तारीख पे तारीखमध्ये हजारो लोक या ठिकाणी निरपराध लोक त्या ठिकाणी बळी गेलेले आहेत आणि ज्यांनी खऱ्या अर्थाने गुन्हे केलेत असे लोक त्या ठिकाणी शिक्षा शिक्षेपासून वंचित आहेत त्यामुळे अशा लोकांना तातडीने फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने आम्ही करतो तालुका शिवसेनेच्या वतीनं सन्मान्य खासदार भाऊसाहेबजी वागचौरे यांच्या उपस्थितीमध्ये बदलापूर येथील झालेल्या घटनेचा आणि कोलकाता येथे झालेल्या डॉक्टरवरच्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत महाराष्ट्र सरकार हे फक्त पाडापाडीच आणि टक्केवारीचं सरकार यांना बाकीचं काही समजत नाही म्हणून यांनी काही दिवसापासून अजिबात यांचं लक्ष नसल्यामुळे साडेतीन वर्षाची चिमुरडी जिच्यावर बलात्कार झाला बारा बारा तास त्या केसची नोंद घेतली जात नाही त्याचा एफ आय आर नोंदवला दा जात नाही म्हणून बदलापूर इथे अनेक लोक अत्यंत उत्स्फूर्तपणे जमले आणि त्या ठिकाणी सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न केला परंतु बारा तास त्या गुन्हेगाराला अभय देणाऱ्या सरकारने त्या काही आंदोलकांवर खोटे नाटे गुन्हे दाखल करून त्या ठिकाणी त्या दडपण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्र सरकार हे अत्यंत त्या नालायक सरकार आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या सरकारची उपगृहमंत्री असल्यामुळे यांनी जबाबदारी स्वीकारून तो राजीनामा दिला पाहिजे अशी प्रमुख मागणी आम्ही आपल्या या ठिकाणी उपस्थित करीत आहोत सरकारने राजीनामा दिलाच पाहिजे या मिंदे सरकारने सुद्धा या ठिकाणी सत्तेवर राहण्याचा अधिकार गमावलेला आहे म्हणून लाडकी योजना असेल या योजना असेल या, या योजना दाखवायच्या आणि एकीकडे सरकार लक्ष वेधायचं वेगळीकडे या सरकारचा निरे नि, करावा तेवढा निषेध कमी आहे म्हणून मी खासदार साहेबांच्या उपस्थितीत आपल्या सर्वांना या ठिकाणी सूचित करतो की फडणवीस साहेबांनी आठ दिवसाच्या आत राजीनामा दिला पाहिजे आणि तो घेतल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही या महाराष्ट्रामध्ये एकीकडे सरकार दीड हजार रुपये महिलांना आम्ही पाठवतो याच्या जाहिरातींमध्ये गुंतले आणि दुसऱ्या बाजूला या महाराष्ट्रातील आमची माय बघिणी सुरक्षित नाही काल परवा बदलापूर या ठिकाणी तीन चार वर्षीय लहान मुलीवर झालेला अन्याय त्या अगोदर कलकत्ता असेल काल बदलापूर आज पुणे आता लातूर आणि लातूरच्या चाकूर मध्ये देखील महिलांवर त्या ठिकाणी अन्याय करण्यात आला संबंध महाराष्ट्र या महिलांच्या अन्यायामध्ये त्या ठिकाणी ग्रस्त झालेला आहे आमच्या महाराष्ट्रातील महिला भगिनी त्या ठिकाणी सुरक्षित नाही आणि त्या पार्श्वभूमीवर या महाराष्ट्राचे लोकनेते माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तहसीलदार अकोले साहेबांना निवेदन या ठिकाणी देत आहोत सन्माननीय खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी मागणी करत आहोत या संपूर्ण घटनेची जबाबदारी या ठिकाणी या राज्याच्या गृहमंत्र्यांची आहे मुख्यमंत्र्यांची आहे त्यामुळे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री जी शिंदे यांनी तात्काळ राजीनामा द्यावा नाहीतर संबंध महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल असे या ठिकाणी या घटनेचा निषेध देखील व्यक्त करतो थांबतो जय महाराष्ट्र आज या ठिकाणी अकोले तालुक्यातील सर्व छोटे मोठे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता आणि आदरणीय आपले नवीन निवड झालेली मान्य साहेब पण इथे उपस्थित आहेत असा विषय असा आहे की ठाणे जिल्ह्यातील बदलापूर इथे तीन चार वर्षाच्या मुलीवर जो बलात्कार झाला आणि स्त्रियांना असं वाटतं खरंच कुठंच अजून सुरक्षित नाही आणि या न्यायासाठी आणि शेतकऱ्यांसाठी आज आम्ही इथं तहसीलकडचे आक्रि मोर्चा आणलेला आहे तर स्त्री सुरक्षित नाही स्त्री सुरक्षित नसल्यामुळं आम्हाला असं झालंय की आता आम्ही जगायचं कस आणि जगत असताना प्रत्येक काम करताना तरी प्राधान्यक्रम पुढे असते आणि शिक्षण विभागामध्ये जर बघितलं तर मुली शिकत असतात आणि मुलींना आता शिकायचं कसं शिक्षण पूर्ण कसं करायचं आणि ह्या ज्या खाजगी संस्था ज्या आहेत तिथं ज्या त्यांच्या खाजगी बस असतात गाड्या असतात तर तिथं जे कर्मचारी असतात तर ते कर्मचारी आपला आपण त्यांच्यावर विश्वास ठेवून आपले मुलं मुली पाठवत असतो तर प्रत्येक संस्थेला असं निवेदन देवा देण्यात देण्यात खासदार साहेबांना माझी विनंती आहे की दिल्लीमध्ये तुम्ही हा विषय मांडा की ज्या संस्थेवर तुम्ही कर्मचारी नेमता तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही एवढे मुलं मुली पाठवत असतात तर मुली आमच्या सुरक्षित राहा आणि यासाठी मी इथं सर्व ज्या माझ्या माता भगिनी आहेत तुम्ही पण त्यांच्या मुलींची काळजी घ्या आणि जो नारादाम शिंदे आहे ज्यांनी त्या छोट्या मुलींवर अत्याचार केला त्या नाराधाम शिंदेला फाशी झालीच पाहिजे तसेच अ हो था था जी आपली डॉक्टर महिला होती तिच्यावर पण अत्याचार झाला तिला पण न्याय मिळाला पाहिजे आणि अशा बऱ्याच घटना घडत असतात तर स्त्री सुरक्षित नाही बाबा आहे मंत्री येतात जातात ते नेहमीच आता त्यांनी मंत्रालयात जाता असतात परंतु हा मुद्दा त्यांनी प्रथम प्राधान्य करून या मुद्द्याला दिला पाहिजे एवढे बोलून मी या झालेल्या घटनेचा निषेध करते जय महाराष्ट्र चुमुरड्यांवर जो अत्याचार झालाय खरंचच खरंच ती निंदनीय गोष्ट आहे आणि दुर्दैवी आहे खरंच मला एक असं बोलायचं आहे का हे सरकार आहे हे सरकार मिंदेल सरकार खरच या महिन्या सरकारने या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं काम खरंच या सरकारने केलेलं आहे आज महिला सुरक्षित नाही एकीकडे म्हणतात का बहिणींना लाडकी बहीण योजना काढली आहे त्या लाडक्या बहिणीसाठी पंधराशे रुपये तुम्हाला खात्यावर जमा करतो आणि ती बहीण सुरक्षित नाही तर सुरक्षित आज त्यांचे मुलंही सुरक्षित नाहीये आज जर ते मुलं शाळेत पाठवायचे तर कुणाच्या भरोशावर पाठवायचे आम्ही आज जर प्रशासन एकीकडे असं करताय तर आम्ही कुणाच्या भरोशावर हे मुलं पाठवायचे आम्हाला जे पंधराशे रुपये तुम्ही लाडकी बहीण योजना दिली पाहिजे आम्हाला ती नकोय आम्हाला सुरक्षित महिला सुरक्षित महिला योजना काढा आम्ही ती सुरक्षित महिला योजना काढली तर खरच आम्ही स्वागत तुमचं करू पण आम्हाला ही लाडकी योजना लाडकी बहीण योजना नकोय आहे आमचे मुला मुली जर सुरक्षित नाहीये तर आम्हाला ह्या तुमच्या पंधराशे रुपयाचं काय करायचंय खरच मला एक असं म्हणजे आमचं सगळ्या महिलांचं एक असं म्हणणं आहे का आमचे महिला जर मुलं जर आम्ही शाळेत पाठवतोय ते कोणाच्या बेसवर पाठवायचे आज जर प्रशासन त्या मुलांकडे जर दुर्लक्ष करताय जर मुलं सुरक्षित ठेवत नाही तर आज आमचे मुलं पाठवायचे कसे जर तो कोण नराधम आहे तो तीन वर्षीय चिमुरडीवर जो बला तीन वर्षाचा तीन वर्षीय चिमुरडीवर जो बलात्कार झालाय त्या तीन वर्षीय चिमुर्टीवर जो बलात्कार झालाय त्या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा द्यावा अशी मी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने निषेध करते माननीय आमची आमची सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची आणि ह्या ता ठाणे ता जिल्ह्यामध्ये दोन चिमुरड्यांवर बलात्कार झाला म्हणून आम्ही इथं आंदोलन छेडत आहोत आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या ज्या लहान लहान चिमुरड्यांवर बल बलात्कार झालेला आहे त्या नराधामांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे आणि ह्या फडणवीस सरकारच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये आमच्या महिलांवर महिलांवर खूप अत्याचार झालेले आहेत महिलांवर खूप बलात्कार झालेले यांची संख्या सर्वात जास्त आहे त्यामुळं ह्या सरकारवर काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे आणि त्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे इथे असणारे आमचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे आमच्या सोबत आहेत आणि ते हा प्रश्न दिल्लीमध्ये जाऊन सुद्धा मांडणार आहेत आणि मांडतीलच आणि महिलांवर होणारा अत्याचार हा बंद कसा होईल याचं त्यांनी नियोजन आखलेलं नाहीये हे नियोजन फक्त फक्त आमचंच सरकार आखू शकतं हे नियोजन फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार आखू शकतं त्यांच्या सरकारला हे नियोजन जमणार नाहीये तेव्हा त्या त्यांनी ह्या नियोजन नसल्यामुळे त्यांनी कुठल्याही परिस्थितीत राजीनामा स्वतःहून द्यायला हरकत नाहीये आमची तर राजीनामा द्यावा ही मागणी आहे आमच्या पक्षाची मागणी आहे आमचे खासदार भाऊसाहेब आमचे अध्यक्ष उपाध्यक्ष हे सगळ्यांची अकोला तालुक्यातून मागणी आहे आणि ही खूप मोठी मागणी आहे हा तालुका पहिल्यांदा या सगळ्या मागण्या करतो त्यावेळेला या मागण्या मान्य कराव्याच लागतात आणि इथं मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा ही आमची पूर्णपणे इच्छा आहे जय हिंद जय महाराष्ट्र साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्मा घर आमच्याकडे टायटन फास्ट प्युमा ओकले सी के रेबन आयडी वोग पोलीस स्टेपर स्कॉट करेरा टॉमी हिलफिगर किलर क्रिझाईल झाईस प्राईम ब्रॉन्झर यश बॉश अँड लॉन जॉन्सन अँड जॉन्सन अल्कॉन आदी कंपन्यांच्या फ्रेम्स सनग्लासेस लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध कंपनी एकमेव अधिकृत आता प्रथमच चष्म्याची रोबोटिक फिटिंग प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी जैज कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब तज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी एकाच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेन डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे पॅकीमीटरद्वारे द्वारे बुबुळाची जाडी मोजणे कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे द्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला आय हॉस्पिटल नाशिक यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडे ते साडे पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा राहतील आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा अकोले बस स्थानकाच्या मागील बाजूस जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे अकोले तालुका अकोले जिल्हा अहमदनगर संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव